नाशिक जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेच्या हद्दीपासून ते त्र्यंबकेश्वर येथील पेगलवाडीपर्यंत जेवढे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनी शासन हे अनधिकृतपणे अधिग्रहण करत आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नाशिक ते त्र्यंबकेश्वर जाणाऱ्या रस्त्याच्या सेंटर पॉइंट पासून 50 मीटर या बाजूला आणि 50 मीटर या बाजूला अशा प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांची घरं वगैरे होती, जी त्यांच्या स्वतःच्या जमिनीमध्ये होती, त्यांच्या मालकीच्या जागेमध्ये होती, त्या घरांचा, त्या बांधकामाची घरपट्टी जी काही अधिकृतपणे असते ती ग्रामपंचायतीला भरली जात होती. तरी सुद्धा शासनाने त्यांना कसल्याही प्रकारची सूचना न देता हे पूर्णपणे बांधकाम हे जमीनदोस्त केलेलं या ठिकाणी आपणास दिसून येतं. या ठिकाणी आमरण उपोषण करण्याकरिता येथील स्थानिक शेतकरी ऐन दिवाळीच्या सणामध्ये या घरावरती बुलडोजर फिरवलेला आहे. आज आपल्या देशामध्ये हिंदुत्वाचं सरकार आहे आणि हिंदूच्या सणातच आमच्या दिवाळीच्या सणामध्ये बुलडोजर फिरवला असं या सर्वांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, नेमकी काय समस्या आहे?
मुळात यांनी शॉर्ट टर्म आम्हाला 7 दिवसापूर्वी 6 तारखेला यांनी शॉर्ट टर्म नोटीस दिली. हे तुमचं सगळं अतिक्रमण आहे. ऍक्च्युली आमचं अतिक्रमण नाही. जमिनीवरती सातबारे आमचे, आम्ही घरपट्ट्या भरतो, लाईट बिल भरतो, वॉटर कनेक्शन्स आहेत. 1972 पासूनचे आमचे घर आहे. आणि हे NMRD आलं, यांनी फक्त सिंहस्थाला पुढं करतात, यांनी रस्त्याला विरोध. आमचा रस्त्याला एक पैशाचा विरोध नाही. मुळात महापालिका हद्दीमध्ये आणि तिकडे त्र्यंबक नगर परिषदेमध्ये दोन्ही बाजूला फक्त 45 मीटर आहे, ह्या सेंटर पासून तर त्या सेंटर पर्यंत दोन्ही बाजू 45 मीटर. आणि इथंच असं फुगवटा काय करायचा की दोन्ही बाजूला 50-50 मीटर, म्हणजे ते दोन्ही बाजूला म्हणजे निम्म्यापेक्षा डबल जागा ती आमची अक्वायर करताय. 22.5 22.5 मीटर त्यांचा सेंटर आहे आणि आमचा 50 मीटर. करायचं काय हा आमचा प्रश्न आहे. आणि घेऊन करणार काय या जमिनी? जमिनीचा मोबदला नाही, त्याचं कॉम्पेन्सेशन नाही, लँड ऍक्विजिशन नाही, काहीच नाही. जमिनी तुमच्याच आहे म्हणता आणि मग त्याच्यावर आमचे घर दार ते तोडून टाका, ही कुठली पद्धत आहे? हुकुमशाहीच चालली ना. एकीकडे म्हणता नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आणि दुसरीकडे पोलिसांना पुढे करून हजार हजार पोलीस घेऊन येतात. ही कुठली पद्धत आहे?
हो, पण महाकुंभ कुंभमेळा जो आहे, कुंभमेळा ही आपल्या हिंदू सनातन धर्मसंस्कृतीचा एक मेळावा आहे. परंतु त्या मेळाव्यामध्ये आपण आपल्याच धर्मातील लोकांची घरं उठवणे हे कुठल्या शास्त्रामध्ये नाही आणि कायद्यामध्ये नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, आखाड्याचे 2-3 महाराजांनी आम्हाला पाठिंबा दिला. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून आलो. ऍक्च्युली या आखाड्यासाठी चाललंय, आपलं सिंहस्थासाठी चाललंय का काय चाललंय, हेच मोठं गौड बंगाल आहे. सर्वात महत्वाची गोष्ट, गर्दी शहरामध्ये होणार आहे आणि त्र्यंबकेश्वर मध्ये होणार आहे. 3-4 दिवस पर्वणी राहणार आहे, तर का मधल्या रोडमध्ये थोडी गर्दी होणार आहे, चेंगराचेंगरी होणार आहे.
हो, परंतु आतापर्यंत
फक्त चेंगराचेंगरीचं नाव देता आणि लोकांच्या जमिनी हडपताय.
कुंभमेळा हा यापूर्वी पण झालेला आहे, तो काय आता या वर्षीच आलेला आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही हे करताय की कुंभमेळ्यामध्ये सर्व शेतकरी आपल्या जमिनीमध्ये, रिकाम्या जमिनीमध्ये आलेल्या लोकांना पार्किंगसाठी मदत करतात, त्यांना राहण्यासाठी तंबू करून देतात.
बरोबर.
या सर्व गोष्टी होतच असतात, कारण तो आपल्या हिंदुत्वाचा सण आहे, हिंदुत्वाचा उत्सव आहे तो.
परंतु या सगळ्या गोष्टी माग कुणाचा हात असेल असं तुम्हाला वाटतं?
आता ते सगळ्या देशाला माहिती आहे ते कशा. आम्हाला काही इथं राजकारण नाही करायचं, आम्हाला फक्त आमच्या जमिनी द्या, हिसकावून घेऊन राहिल्या त्याच्यासाठी आमच्या हक्कासाठी आम्ही बसलोय.
या संदर्भात तुम्ही कलेक्टरला वगैरे भेटी घेतल्यात का तुम्ही?
कलेक्टरांचे आताच आम्ही चंद्रकांत बनकर साहेबांनी त्यांनी निवेदन दिलं की आमचं ते सगळे दुकानं बिकानं तोडले, त्याच्यावर लवकर ते हे करा आणि आमचं कारवाई थांबवा. आणि NMRDA ला भेटून आलो त्यांनी लेटर दिल्यानंतर, पण ते काहीच ऐकत नाही. ते म्हणतात वरती जा, वरती जा. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आलो, अजित पवार साहेबांना भेटून आलो, ते आमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही.
वरती
काल परवा मग आपले राज्याचे मुख्यमंत्री त्यांना भेटून आलो, त्यांनी तात्पुरता होल्ड दिलाय, पण त्यांनी असं कुठलंही परमनंट हे नाही दिलेलं आहे, स्टे नाही दिलेला आहे. तर ते परमनंट पाहिजे आम्हाला, आमच्या जमिनी आहे. NMRDचं नेमकं काम काय? फक्त लोकांच्या जमिनी हडप करायचा हाच धंदा आहे का कायदेशीररित्या? म्हणजे कायद्याच्या चौकटीत उभा राहून लोकांच्या जमिनी हडप करायचा हा धंदाच चालू केला का सरकारने?
या संदर्भात तुम्ही न्यायालयाचा दरवाजा ठोठावला का?
हा, आम्ही जवळजवळ 30-35 रिट पिटिशन झाले, आम्हाला स्टे पण मिळालाय त्याच्यामध्ये.
ज्या वेळेस हे लोक अतिक्रमण हे पाडण्याकरता जेसीबी वगैरे घेऊन आले होते त्यावेळेस म्हणजे आपले इथले स्थानिकचे जे लोक असतील त्या लोकांनी विरोध केला नाही का त्या गोष्टीला?
विरोध केला, पण ते म्हणायचे एक तर स्टे ऑर्डर आणा नाही तर वरतून थांबवा. आणि 7-7 दिवसात आम्ही कोर्टात जाणार कसं?
नाही, पण मला सांगा, एखाद्याच्या शेतामध्ये त्यांनी स्वतःचं घर बांधलेलं आहे आणि जर अचानक पोलीस ताफा आणि जेसीबी घेऊन जर त्या घरामध्ये आले, घरची माणसं नाहीत, फक्त बायका घरी आहेत, तर त्यावेळेस ते ऑर्डर काय असते त्या बायकांना काय समजणार आहे किंवा त्या माणसाला अचानक काय समजणार आहे? या सर्व गोष्टीवरून असं लक्षात येते की हे जाणीवपूर्वक कुठंतरी या कुंभच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्याचा प्रशासनाचा डाव आहे. हा प्रकार या ठिकाणी पहिल्यांदाच झाला नाही, तर नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या मंदिरांच्या जमिनी कुंभच्या नावाखाली महानगरपालिकेने तात्पुरत्या तत्वावर भाड्याने घेतलेल्या होत्या आणि आज त्या जमिनी मोठमोठ्या खाजगी कंपन्यांना, सिटीलिंक सारख्या कंपन्यांना आज त्या जमिनी त्यांच्या डेपोसाठी वगैरे दिलेल्या आहेत.
भांडवलदारांना.
असे अनेक प्रकार आहेत. या जमिनी कुंभच्या नावाखाली हस्तगत करायच्या आणि त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये हस्तांतरित करायच्या, हा सर्व एक मोठा डाव या ठिकाणी दिसून येत आहे. या पुढील वेळोवेळी आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहेत. धन्यवाद.